श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्या घरातील स्त्री असे पाणी देवघरात ठेवते त्या घरात कंगाली आणि दारिद्र्य यायला वेळ लागत नाही. मित्रांनो, सावध व्हा, देवघरात ठेवलं जाते गरिबीचं पाणी. ही चूक रोज केली जाते आणि घरात येतो दरिद्रतेचा शाप, लक्ष्मी मातेचा कोप ओढवतो. तुमच्यावर आहे का अशी वेळ? मित्रांनो, कधी कधी घरात सर्व काही असतं पण समाधान राहत नाही. पैसा येतो पण टिकत नाही. पूजा होते, मंत्र म्हटले जातात, पण तरीही घरात वाद, आजारपण, गरिबी आणि मानसिक अस्वस्थता कायम राहते. मित्रांनो, याचे कारण काय? तर त्या घरातल्या देवघरात रोज ठेवलं जातं अशुद्ध पाणी. हो, त्या एक तांब्याभर पाण्यामुळे संपूर्ण घरात दारिद्र्य, कर्ज आणि नशिबातली अडचणसुद्धा पसरते. तांब्याभर पाण्याचं रहस्य काय? प्रत्येक घरात रोज दिवस देवासमोर एक तांब्याभर पाणी ठेवलं जातं, पण हे पाणी खरंच पवित्र असतं का? खरं तर अनेक स्त्रिया किंवा पुरुष हे पाणी भरतात, पण न विचार करता. बऱ्याच वेळा ते पाणी असतं रात्रीचं उरलेलं, अर्धवट झाकलेलं किंवा अशुद्ध हाताने भरलेलं. अशा पाण्याचं कंपन म्हणजे नकारात्मकता, आणि ती नकारात्मकता घरात दररोज देवाच्या पुढे ठेवली जाते. अशुद्ध पाण्याचे दुष्परिणाम कोणते? जेव्हा अशुद्ध, उबटलेलं किंवा दूषित पाणी देवासमोर ठेवलं जातं तेव्हा लक्ष्मी माता दूर जातात. त्यामुळे होतं काय, तर घरात पैसा टिकत नाही, वेगवेगळे अडथळे वाढत जातात, तसेच मानसिक अशांती सतत वाढत राहते, घरात वादविवाद होतात आणि सगळ्यात मोठं म्हणजे घरात सतत दारिद्र्य नांदतं. असे पाणी ठेवल्याचे योग्य नियम काय आहेत? तर मग देवघरात पाणी कसं आणि कोणत्या पद्धतीने ठेवावं? तर तांब्याचं भांडं वापरा, कारण तांबा हा धातू शुद्ध मानला जातो. पाणी रोज सकाळी स्नानानंतर भरावं, उरलेलं पाणी चालत नाही. मित्रांनो, त्यात गंगाजल किंवा तुळशीचं पान घालावं, यामुळे पवित्रता वाढते. पाण्यावर कुंकवाचा टिळा नक्की लावा. ही देवी लक्ष्मीची कृपा ओढवण्याची, ओढून घेण्याची चिन्ह आहेत.
ते पाणी झाकून ठेवा. उघडं पाणी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं. मित्रांनो, या गोष्टी टाळा, अन्यथा दारिद्र्य नक्की येईल. अनेक स्त्रिया अज्ञानवश पाण्याशी संबंधित या चुका करतात. उरलेलं रात्रीचं पाणी देवघरात ठेवतात. अशुद्ध हातानं पाणी भरतात. स्टील किंवा प्लास्टिकच्या भांड्यात पाणी ठेवतात, पण भरून विसरतात आणि दिवसभर तसेच ठेवतात. तांब्याचं भांडं स्वच्छ न करता दररोज वापरतात आणि हे सगळं दररोज लक्ष्मी मातेचा अपमान करतं आणि मग लक्ष्मी निघून जातात. लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे काही उपाय. तिला प्रसन्न करणारे पाण्याचे उपाय. पैसा, सौख्य, समाधान आणि सौभाग्य हवं असेल तर हे उपाय दररोज करा. तांब्यात गंगाजल घ्या, त्याच्यात तुळशीचं पान, झाकण असलेलं पान भांडं, कुंकवाचा टिळा, संध्याकाळी ते पाणी झाडांमध्ये अर्पण करा. हे केल्यावर लक्ष्मीचं वास्तव्य घरात टिकून राहतं. अघोरी पण प्रभावी उपाय. शुक्रवारी देवघरात कापूर आणि गुलाबजल घालून पाणी ठेवा. त्या पाण्याचा अर्धा भाग फुलांना द्या आणि अर्धा भाग दरवाजाजवळ शिंपडा. हे दारिद्र्य हटवणारं एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. घरातील चैतन्यासाठी देवघरात पाणी कसं ठेवाल? मित्रांनो, दररोज सकाळी उठून पवित्र स्नान केल्यानंतर देवघरात तांब्यात पाणी नक्की ठेवा आणि हे म्हणत ठेवा की हे पाणी माझ्या मन, बुद्धी, शरीर, घर आणि माझ्या कर्मांना शुद्ध करो. लक्ष्मी मातेचं चरणोदक बनून माझ्या जीवनात चैतन्य, धन, समाधान आणो. त्या तांब्याभर पाण्यात देवतेचा आशीर्वाद असतो, पण जर आपण तो अपवित्र केला तर तो आशीर्वाद नाही, एक शाप ठरतो. तर मित्रांनो, उद्यापासून हे पाण्याचे नियम कटाक्षाने पाळा, कारण लक्ष्मी माता तिथंच निवास करते जिथं पवित्रता, श्रद्धा आणि योग्यतेनं अर्पण केलं जातं. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा. कॉमेंटमध्ये ओम श्रीम श्रीये नमः असे नक्की लिहा आणि अशाच आध्यात्मिक माहितींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्ष्मी माता तुमच्या घरात सदैव वास करो. हरिओम श्री महालक्ष्मी नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.